नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही आपण मित्रांनो, पाहू शकता आपण बैलगाडा घेऊन जात आहे. हवे आपला बैलगाडा घेऊन जात आहे, आपण जात आहे बैलगाडी घेऊन. बैल घेऊन आपण बैलगाडी घेऊन जात आहे. तर आपण हवेच्या साईडच्या साईडने आपला बैलगाडीचा रस्ता आहे मित्रांनो. त्या रस्त्याने आपण जातो. पाहू तुम्ही आपल्या बैलगाडीमध्ये आले का आपण ड्रम ड्रम घेतलेले, कारण की आपल्याला ड्रम शेतातून पाणी भरून आणायचं म्हणून आपण ड्रम घेऊन जातो मित्रांनो. आपल्याला लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे तर पाणी प्यायला नाही घरी लाईट म्हणून आपल्या शेतातून मध्ये जात आहे. ड्रम घेऊन ड्रम घेऊन आपल्या बैलगाड्यामध्ये भरून घेऊन येणार मित्रांनो. आपण येतात आता आपला रस्ता आहे, बैलगाडी घेऊन आपला चालू आहे. तर आपले सो सोलर प्लेट आहे आपण त्या शेतात. तर आपण त्यानुसार आपण आपली मोटर पाणी पिण्यासाठी आपण चालू करून पाणी पिण्यासाठी आपण हे ड्रम असा भरून आणू आणू शकतो मित्रांनो. म्हणून आपण जातो शेतामध्ये मित्रांनो. कारण की पाणी प्यायला लागतो म्हणून आपल्याला वापरायला म्हणा, आंघोळीला म्हणा, कपडे धुवायला म्हणा, भांडे धुवायला म्हणा, प्रत्येक वस्तूला पाणी शिवाय काहीच होते मित्रांनो. म्हणून आपण पाणी आणण्यासाठी आपली बैलगाडी घेऊन आलो मित्रांनो. रस्त्यामध्ये नुसतं पाणी पाणी पाहून मित्रांनो. तशीच आपली बैलगाडी जाते हळूहळू आणि आपल्याला कायमस्वरूपीचा रस्ता आहे म्हणून आपल्या काही अडचणी येत नाही मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, नाल्यांना पाणी बदबद वाहत आहे आणि त्या नाल्यातून आपल्या बैलगाडी जाते, आरामशीर निघून जाते मित्रांनो. काही अडचण येत नाही. आपण भरलेले ट्रॅक्टरचा कांदे भरलेले असले तरी निघून जाते, आपल्या काही अडचण नाही मित्रांनो. त्याचप्रमाणे आपल्या पाणी नसल्यामुळे आपण पाणी भरण्यासाठी स्पेशल जातो मित्रांनो बैलगाड्या घेऊन. पाहू शकतो तुम्ही आपले ड्रम रिकामे आहे, त्या आता आपण भरून परत घेऊन जाणार आहे घरी मित्रांनो. व्हिडिओ आवडलेला असेल लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.